नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आणि आज मी आलो आहे आमच्या गावामधील नदीकडे आणि नदीतून आम्ही त्या साईडला जाणार आहे करवंद खाण्यासाठी. चला मी तुम्हाला दाखवतो कसा सीन आहे आणि काय काय आहे. मी डोंगरामध्ये चाललो आहे करवंद खाण्यासाठी. नदी पार करून आम्हाला जायला पाहिजे त्या साईडला, चिंचणे डोंगरावरती. चला तर मग मित्रांनो, फायनल मी येऊन पोहोचलेलो आहे. ही बघा समोर दिसते माझ्या, ही जाळे आहे, करवंदाची जाळे आहे. तुम्हाला दाखवतोय वास्तव कशी आहे ते. या कमॉन. हे बघा रानमेवा, रानमेवा हा बघा, ही करवंद, करवंद असं घेतो.
हे करवंद, हे करवंद आहे, हे पहिलाच गोडगुमा असं
वा वा, खूपच मस्त, खतरनाक.
म्हणजे नक्की काय असतं
मित्रांनो, खरंच एक नंबर करवंद आहे, गोड गुळमाट. म्हणजे गावाकडे सुख म्हणतात ना, ते म्हणजे हेच आहे. अशी मजा कुठे मिळत नसते गावात. मित्रांनो, खतरनाक
ते कडाक्याचं ऊन आणि गोड गोड करंद, लय मजा आवले भावा.
गव्याचे
गेंडे का
गवी गेंड्यात असं तुम्ही समजू नका, ते मच्छ्यांचे बोन,
मत्स्यांचे बोलत का कोणते बोलत सांगा जरा, माहिती का?
मच्छ्यांचे बोन आहेत.
नाही रे,
ते मच्छ्या चारायला सोडल्या, ते खालचे लोक राहतात, त्यांनी सोडलेले आहेत आणि ते चरून जातात निवांत.
हे आमचे आर्मी मॅन, त्यांच्या पायात नुसतं काटाच बसवला आहे.
काय करते राजगोळी गाव.
आणि आमच्या गावापासून किती लांब आहे बघा, ते बघू शकता. ते आमचं गाव आहे, राजगोळी बुद्रुक हे माझं गाव आहे. जिथून मी या नदी पार करून दुसऱ्या डोंगरात आलेलो आहे, चिंचणे या गावी. आणि चिंचणे डोंगरावरती आलेलो आहे. आणि किती दूर आहे बघा आमचं गाव. आणि मित्रांनो, आता इथून पुढची पूर्ण माहिती आम्ही गाईड लावलेला आहे. हा गाईड आहे आपला. आणि आता इथून पुढची पूर्ण माहिती देतील हे अप्पाजी पाटील.
नमस्कार, मी आप्पाजी पाटील. पुढची माहिती मी पुढच्या स्टेशनला देतो, तुम्ही चला पुढे. आता
चलो.
तुम्हाला आता टोळका कसा बनवायचा आपण करवंद घ्यायला, ते आम्ही जंगलात, त्या जंगलात बनवू शकतो.
बहुत आ जाओ इधर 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 सबसे एक पाना है, पाना का हम टोलका बनाएंगे अभी.
आणि एक पिकल पानं चांगली अशी तोडायची नाही, पहिले गट्टातून तोडायची.
थोड़ा सा आता आम्हाला टोलका कसा बनवायला शिकवतात आमचे गाईड. गाईड बघूया टोलका आता बनवणार आहे. बघा तुम्ही कसा बनवता.
ही पूर्ण असे किडलेली पानं घ्यायची, चांगली चांगली पानं घ्यायची, जेणेकरून आपण चांगला टोका बनेल आमचा.
Yes sir. सावलीला उतरून तिथे बसून करा टोलका.
पानं आता बनवायची क्रिया सुरू होईल. तुम्ही सावलीला काड्या घ्यायच्या आपण, वाळल्या वाळल्या काड्या घ्यायच्या बरं का. नारळाचा घाम आलाय.
ये
कसं वाटलंय का?
आवाज बघ कसला कसला लावलाय.
कसला कसला आवाज आलाय का तात्या?
तर मित्रांनो, आम्ही खूप सारे करवंद खाऊन आता घरी परत निघलोय. चला.